वर्षात. Thank you Kubal sir, मला संधी दिल्याबद्दल दोन शब्द बोलायची. मी आज तुम्हाला 1 जुलै कृषी दिन याचे महत्त्व सांगणार आहे थोडक्या शब्दात. कृषीप्रधान भारत देश हा या देशात शेतकरी कृतज्ञतेचा दिवस म्हणून 1 जुलै हा दिवस कृषी दिन म्हणून साजरा केला जातो. माननीय श्री वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त हा दिवस साजरा केला जातो. वसंतराव नाईक हे आपल्या भारताच्या कृषी संकल्पनेचे शिल्पकार आहेत आणि त्यांना पहिले शेतकरी मुख्यमंत्री म्हणून सुद्धा ओळखले जाते. त्यांनी हरितक्रांतीचे जनक म्हणून आपण त्यांच्याकडे या दृष्टिकोनातून बघतो. परत पंचायत राज, रोजगार संधी यावर त्यांनी या विषयांवर त्यांनी भरपूर काम केलं आहे. याचे पण शिल्पकार त्यांना आपण म्हणून ओळखले जातो. आणि 2011 रोजी एकनाथराव पवार यांनी बांधावरची शेती म्हणून असा एक उपक्रम सुरू केला होता. आणि कृषीप्रधान या भारत देशात एकनाथराव पवार आणि वसंतराव नाईक यांचे मोलाचा वाटा आहे, सिंहाचा वाटा आहे असं म्हटलं तरी काय वावगं नाही ठरणार. बस, दोन शब्द संपले.